तर मंडळी, हा openiunpol आपण टी व्ही नाईन मराठी यांच्या सौजन्याने तुम्हाला सांगतो आहोत. टी व्ही नाईन मराठीचा हा openiunpol आहे, त्यांनी ही बातमी प्रकाशित केलेली आहे. तर मंडळी, एक openiunpol सध्या समोर आलेला आहे. महाराष्ट्राचा openiunpol समोर आलेला आहे. लोकसभेला कोण बाजी मारणार, कुणाला किती जागा मिळणार या संदर्भातला हा openiunpol समोर आला आहे. भाजप या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष ठरणार आहे आणि ठाकरे गट, शिवसेना ठाकरे गट नंबर दोनचा पक्ष ठरणार आहे. तर अठ्ठेचाळीसपैकी भाजपला पंचवीस जागा मिळू शकतात, काँग्रेसला पाच जागा मिळू शकतात, तर शिवसेना शिंदे गटाला तीन जागा मिळत आहेत आणि एन सी पी अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नाही असं या सर्वेमधनं सांगण्यात येत आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला दहा जागा मिळू शकतात, तर राष्ट्रवादी शरद पवार गट यांना पाच जागा मिळण्याचे चान्सेस आहेत. तर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस सीट आहेत, त्यापैकी एन डी एला अठ्ठावीस सीट मिळू शकतात आणि इंडिया आघाडीला वीस सीट मिळू शकतात. तर आता आपण मतदारसंघाच्या नुसार जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नंदुरबार, नंदुरबारची सीट ही बी जे पीकडे असू शकते. वर्धा, वर्ध्याची सीट ही एन सी पी शरद पवार गटाकडे असू शकते. हिंगोली, हिंगोलीची सीट ही शरद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे असू शकते. पालघरची सीट ही बी जे पीकडे असू शकते. मुंबई उत्तर मध्य बी जे पीकडे असू शकतो. शिरूर एन सी पी, त्यानंतर माढा ही काँग्रेसला जागा जाण्याची शक्यता वर्तवली जाते. धुळ्यामधनं बी जे पी या, या सीटवर आपला दावा सांगू शकते. रामटेकमधनं शिवसेना शिंदे गट, नांदेडमध्ये बी जे पी येऊ शकते, भिवंडीमध्ये बी जे पी येऊ शकते. मुंबई दक्षिण मध्यमध्ये उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे हे सीट राहू शकते. अहमदनगर ही एन सी पी म्हणजेच शरद पवार गटाकडे ही जागा असू शकते. सांगलीमध्ये बी जे पीकडे ही जागा असू शकते. जळगावची जागा ही बी जे पीकडे असू शकते. नागपूरची जागा देखील बी जे पीकडे असू शकते. परभणीची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे असू शकते. कल्याणची जागा ही शिंदे गटाकडे असू शकते. मुंबई दक्षिण या ठिकाणाहून बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. शिर्डीची ही जागा जी आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची निवडून येऊ शकते. साताऱ्याची जागा ही बी जे पीकडे येऊ शकते. रावेरची जागा बी जे पीकडे येऊ शकते. भंडारा गोंदियामधनं बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. जाल जालना रावसाहेब दानवे जालन्यामधनं आहेत, ते इकडून बी जे पीकडनं निवडून येऊ शकतात. ठाण्यामधनं देखील बी जे पीची जागा निवडून येऊ शकते. रायगडमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांचे उमेदवार इकडनं निवडून येऊ शकतात. बीडमधनं पुन्हा एकदा बी जे पीकडेच ही जागा असू शकते. बुलढाण्यामधनं शिंदे गटाकडे ही जागा बुलढाण्याची जाण्याची ओपिनियन पोलमधनं सांगण्यात येत आहे. गडचिरोली चिमूरची जागा ही बी जे पीकडे असू शकते. संभाजीनगर, औरंगाबाद, औरंगाबादमध्ये शिंदे गटाकडेच ही जागा असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते आहे. मुंबई उत्तर बी जे पीकडे ही जागा असू शकते. मावळमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे ही जागा असू शकते. उस्मानाबादमध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार निवडून येण्याचे च पोल या ठिकाणी सांगतोय. अकोल्यामधनं बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. चंद्रपूरमधनं काँग्रेसचे उमेदवार निवडून येऊ शकतात. दिंडोरीमधनं एन सी पी म्हणजेच शरद पवार गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात. मुंबई उत्तर दक्षिणमधनं बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. पुण्यामधनं बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. लातूरमधनं काँग्रेसचे उमेदवार निवडून येऊ शकतात. कोल्हापूरमधनं देखील काँग्रेसचे उमेदवार निवडून येण्याची openiunpol सांगतंय. अमरावतीमधनं बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. यवतमाळ, वाशिम उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात. नाशिकमधनं बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. मुंबई उत्तर पूर्वमधनं बा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. बारामतीमधनं शरद पवार गटाकडे ही जागा निवडून येऊ शकते. सोलापूरमधनं काँग्रेसचे उमेदवार निवडून येऊ शकतात आणि हातकणंगलेमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. तर मंडळी, महाराष्ट्रातले हे अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागांपैकी आता पंचवीस जागा बी जे पीला, पाच जागा काँग्रेसला, उद्धव ठाकरे यांना दहा जागा, शिवसेना शिंदे गटाला तीन जागा, तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच जागा मिळण्याची शक्यता या ओपिनियन पोलमधनं व्यक्त केली जाते आहे. तर मंडळी, हा जो openiunpol आहे हा openiunpol आपण तर मंडळी हा openiunpol आपण टी व्ही नाईन मराठी यांच्या सौजन्याने तुम्हाला सांगतो आहोत. टी व्ही नाईन मराठीचा हा openiunpol आहे, त्यांनी ही बातमी प्रकाशित केलेली आहे.